सॼो ट्रेक्टर ऐं प्रश्न उद्भवत आहे अनेक घटना घट्ट आहे अपयश ठरलंय का राज्य सरकारला राज्य सरकार हे मुख्यमंत्री या ठिकाणी निष्कामी ठरलेत गृहमंत्री या ठिकाणी यांनी तर तात्काळ राजीनामा दिलेला पाहिजेत महिला या राज्यामध्ये सुरक्षित नाही कायदा सुव्यवस्था सुरक्षित नाही याच फडणवीस साहेबांनी दोन हजार चौदा मध्ये सोयाबीनला साडेचार हजार रुपये भाव हा पुरतो का हे सांगत होते आजही दहा वर्षानंतर सोयाबीनला साडेचार हजार रुपयेच भाव आहे हे त्यांनी कोणा सांगावं त्यांना हे कळत नाही का परंतु या ठिकाणी फडणवीस आणि साहेबांना पक्ष फोडण्यामध्ये आमदार फोडण्यामध्ये आणि सरकार टिकवण्यामध्ये रस्य आहे शेतकरी मेला काय जगला काय वाचला का, का, का त्याच्याशी त्यांना देणं घेणं नाही ज्या कामाच्या मागण्या नाही असे भक्ती मार्ग पालखी मार्ग अशा अनेक कामाच्या पन्नास पन्नास हजार कोटीच्या टेंडरच्या मान्यता देतात पण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पीक विमा देत जी एस टी महामंडळाच्या लोकांना त्या शेतकरी सरकारमध्ये सामावून घेत त्यांना शेत सरकारचा दर्जा कर्मचाऱ्याचा दर्जा देत म्हणजे ज्या कामाचा मागण्या आहेत ते कामं होत नाही जे कामं आवश्यक नाही त्या कामाच्या न मागता या निविदा करतात त्यामुळे या सरकारच्या काळामध्ये जेवढा भ्रष्टाचार झाला तेवढा आतापर्यंत कधीच भ्रष्टाचार झाला नसेल हे भ्रष्टाचारी सरकार आहे यांना मावण्याशी घेणं घेणं नाही शेतकऱ्यांशी देणं घेणं नाही गोरगरिबाशी देणं घेणं नाही विद्यार्थ्यांशी घेणं नाही बेरोजगारीशी घेणं नाही त्यामुळे या, या सरकारला जागी करण्यासाठी हा मशाल मोर्चा या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही काढणार आणि या सरकारला जागी करणार काय राज्यात असेल जे काही ज्वलंत प्रश्न आहेत त्याकडे सरकारचं संपूर्ण दुर्लक्ष आहे विशेष आपण की शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल कापूस असेल याच्याकडे तो बिलकुल लक्षच नाही आणि नुसत्याच वल्गना केल्या जातात घोषणा केल्या जातात पीक विम्याची आता घोषणा केल्या गेली मागच्या महिन्यामध्ये मंत्रालयात बैठक झाली सगळे आमदार होते आपल्या जिल्ह्यातले आणि तेही इकडे येऊन शाबसक्या पाठ छापटत होती की आता एकतीस ऑगस्टच्या पहिले तुम्हाला विमा मिळाल शेतकऱ्याला कुठं मिळाला आज पाच सप्टेंबर आहे शेतमालालाही भाव नाही विमाही नाही या ठिकाणी मागच्या दोन चार दिवसापूर्वी अतिवृष्टी या आपल्या जिल्ह्यामध्ये झाली अनेक ठिकाणचे पिकं वाहून गेले त्याचे पंचनामे त्याला मदत कोण करणार आहे की नाही नेहमीच आपण म्हणतो की रोह्यांनी हरणांनी सगळे मोकाट जनावरांनी आपले पिकं नष्ट केले त्यांच्या बाबतीतमध्ये मध्ये कुठे धोरण नाही आणि म्हणून बदलापूरचं प्रकरण आपण पाहिलं लहान लहान मुली त्या ठिकाणी सुरक्षित नाही आहेत मालवणचं प्रकरण पाहिलं की छत्रपती शिवरायांचा पुतळा जर सहा महिन्यामध्ये पडत असेल ज्याचं उद्घाटन आपल्या नरेंद्रजी मोदी यांनी केलं होतं ही लज्जास्पद बाब आहे तुमच्या आमच्यासाठी छत्रपतीचा पुतळा महाराष्ट्रात स्वाभिमान कसा कोसळतो आणि म्हणून एक नाही अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत जिल्ह्यामध्ये प्रचंड बेरोजगारी आहे शेतकऱ्यांचं आक्रोश आहे म्हणून त्या आक्रोशाला वाट मोकळी करून देण्याकरता आमचे जिल्हा प्रमुख ज्ञिंदर भाऊ यांनी या बुलढाणा विधानसभेचा हा पहिले मोर्चा अरेंज केलेला आहे संपूर्ण मतदारसंघामध्ये ही मशाल जाईल मशाल यात्राही निघेल आणि त्यानंतर त्याचं रूपांतर सोमवारी तेवीस तारखेला या ठिकाणी प्रचंड मोर्चामध्ये होईल आणि आम्ही आमचं निवेदन त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना करू दादा तुम्ही लोकसभा निवडणूक लढलेली आहे आता तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत दाखल झाले आहे आता काही महिन्यातच विधानसभा येऊन घेतलेली आहे काय आव्हान करणार तुम्ही तुमच्या अजून आमचे नेते आदरणीय प्राध्यापक नरुभाऊ खेडेकर आदरणीय जालिंदर भाऊ उजवल यांच्या नेतृत्वामध्ये बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये मशाल यात्रा आणि आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे शेतकरी कष्टकरी युवक युवती करून सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी आपण या मशाल यात्रा ही गावोगावी घेऊन जातो आहे आणि सोयाबीनला आठ हजार कापसाला बारा हजार भाव मिळाला पाहिजे पीक विम्याचे प्रश्न प्रलंबित आहेत घरकुलाचे आहेत ठिबक सिंचनाचे अनुदानाचे आहेत एम आय डी सीचा फार मोठा प्रश्न आमच्या जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये आहे अशा अनेक प्रश्नांना वाचा फोडून आपण तेवीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहोत निश्चितपणे प्रत्येक जिल्ह्यातील या मतदारसंघातील नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन मी या माध्यमातून तुमच्या माध्यमातून सगळ्यांना करतो